नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. क्रांती दिनानिमित्त 13 लोकांनी केला देहदानाचा संकल्प, तर 46 जणांनी केला रक्तदान. श्री गुरुदेव सेवा मंडळ लाखांदूरचा उपक्रम. श्री गुरुदेव सेवा मंडळ तालुका लाखांदूरच्या वतीने 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त आयोजित रक्तदान व अवयवदान कार्यक्रमात 13 लोकांनी देहदानाचा संकल्प केला, तर 46 जणांनी रक्तदान केलं आहे. श्री गुरुदेव सेवा मंडळ लाखांदूरच्या वतीने दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम साजरे केले जातात. त्यामध्ये प्रामुख्याने लहान मुलांसाठी उन्हाळी सुट्टीमध्ये बाल सुसंस्कार शिबिर, साहित्य संमेलन, 30 एप्रिल रोजी वंदनीय संत तुकडोजी महाराजांची जयंती व 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिनाचा समावेश असतो. यंदा दिनांक 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिनाचे औचित्य साधून श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने अवयवदान व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये एकूण 46 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तर आपल्या मृत्यूनंतरही आपण लोकांच्या व समाजाच्या कामास उपयोगी पडलो पाहिजे, याकरिता 13 लोकांनी या कार्यक्रमांमध्ये देहदानाचा संकल्प केला आहे. यात निलेश धोटे भागडी, गोपाल तोंडरे भागडी, योगेश मेश्राम भागडी, योगेश कुटे लाखांदूर, भीमराव तामगाडगे मोहरणा, श्रीधर राऊत मोहरणा, विकास मिसार लाखांदूर, शत्रुघ्न भोंगाडे लाखांदूर, परमिलाताई शृंगार पवार आसोला, अर्चनाताई भोंगाडे लाखांदूर, अर्चना भुरले लाखांदूर, निर्मल पिलारे लाखांदूर, प्रीती बागडे लाखांदूर यांचा समावेश आहे. या 13 लोकांनी देहदानाचा संकल्प जाहीर केला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय वैभव पवार, तहसीलदार लाखांदूर यांच्या हस्ते माननीय सचिन पवार, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन लाखांदूर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. विशेष अतिथी म्हणून माननीय प्रियंक बोरकर, जिल्हा परिषद सदस्य भंडारा, माननीय जे. व्ही. दळवे, प्राचार्य, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय लाखांदूर, आजी माजी नगरसेवक, विविध पदाधिकारी व रमेशजी भैया, अध्यक्ष, गुरुदेव सेवा मंडळ लाखांदूर, गोविंदरावजी भुरले, उपाध्यक्ष, गुरुदेव सेवा मंडळ लाखांदूर, अर्चनाताई भोंगाडे, महिला गुरुदेव सेवा मंडळ अध्यक्ष लाखांदूर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व तालुक्यातील संपूर्ण गुरुदेव भक्तांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पाडण्यात आले.